पुनश्च एक वार सहर्ष स्वागत. यानंतर आपल्या परिसरातील करुणा योद्धे आणि 12 बलुतेदार संघटनेचे संस्थापक बंडू काका बच्छाव यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे आणि या दोन्ही परिवाराच्या वतीनं, दुकळे परिवार तसेच ढेकळे परिवार, या दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं प्रथमतः आम्ही स्वागत करणार आहोत. आपण त्या स्वागताचा स्वीकार करायचा. वाल्याची नजर फार अवघड असते, म्हणजे तुम्ही जनतेच्या गळ्यातले ताईत आहात, तुम्हाला भविष्याकरता सुद्धा खूप मोठ्या शुभेच्छा आहेत. आता ती जाहीरपणे डिक्लेअर करणं मला
देवादिदेव महादेवाय नमः. महाराष्ट्राचं आराध्य दैवत खंडोबा रायांना आणि संत श्रेष्ठ शिरोमणी वंदनीय बाळूमामांना प्रथमतः आपल्या सगळ्या वऱ्हाडी मंडळाच्या वतीने आणि वधूवरांच्या.